सोयाबीन पिकामध्ये आंतरमशागत करणे किंवा त्यापासून पुढे तणमशागत याला फार महत्त्व आहे. सरासरी पीक 15 ते 20 दिवसाच्या पुढे आपण आंतरमशागत करायला सुरू करतो, तर त्यामध्ये पिकामध्ये सरासरी 1 ते 2 आंतरमशागत किंवा कोळपण्या व्हाव्यात. कोळपण्या करताना एक बाब आपण लक्षात घ्यायची आहे की पिकाला फुले लागण्याच्या नंतर आपण कोळपणी बंद करावी, जेणेकरून धक्का लागल्यामुळं फुलं गळण्याचं प्रमाण वाढू शकतं. आणि तण व्यवस्थापनामध्ये विविध पर्याय आहेत. आपण सोयाबीन पिकामध्ये पहिल्या 1.5 महिन्यामध्ये जर पीक तणमुक्त ठेवलं तर मग त्यापुढे पिकांचा वाढ मोठ्या प्रमाणात होते आणि मग नंतर तण वाढू देणार नाही. त्याच्यासाठी दोन पर्याय आपल्याकडे आहेत, आंतरमशागत करणे आणि निंदणी, आणि दुसरा तणनाशकांचा वापर. माझ्या दृष्टिकोनातून पहिला पर्याय हा जास्त संयुक्तिक आहे. निंदणी सरासरी 3 आठवड्याला करावी आणि 2 आंतरमशागती. शक्य नसेल, मजुरांची उपलब्धता नाही किंवा पाऊस जास्त असल्यामुळं आपल्याला तणनाशकांवरतीच अवलंबून राहत असेल तर दोन प्रकारचे तणनाशक उपलब्ध असतात. एक उगवणी पूर्व वापरायचे तणनाशक, म्हणजे पिकाची पेरणी झाल्याबरोबर उगवण्याच्या अगोदर म्हणजे 24 तास ते 48 तासाच्या दरम्यान आपल्याला वापरण्याचे तयार तणनाशक, ज्याच्यामध्ये 2-3 तणनाशक आहेत. एक आहे पेंडिमिथेलिन नावाचं, जे 30% प्रमाणात येतं आणि त्याचं प्रमाण प्रति एकरी 1 ते 1 लिटर ते 1.25 लिटरच्या प्रमाणात आपल्याला वापरायचं आहे 400 लिटर पाण्यामध्ये. दुसरं तणनाशक उगवणी पूर्व आहे, डायक्लोसुलाम नावाचं तणनाशक आहे, 84% प्रमाणात येतं आणि त्याची मात्रा मात्र फार कमी आहे, एका एकरसाठी 12.4 ग्राम एका एकरासाठी. 400 लिटर पाण्यामध्ये हे सगळं एक पुडी येते, ती पुडी टाकून त्याची फवारणी समप्रमाणात करणे. दुसऱ्या प्रकारची तणनाशक आहेत ज्याचा वापर आपल्याला उगवण झाल्याच्या नंतर, पिकाची उगवण झाल्याच्या नंतर आणि तण 2 ते 4 पानांवर असताना वापरायचे. त्याच्यामध्ये इमेझेथापायर हे तणनाशक आहे, ज्याचं प्रमाण प्रति एकर 400 मिली, हे द्विदलवर्गीय तणांचं व्यवस्थापन करतं. दुसरं तणनाशक आहे क्युझालोफॉप इथाईल, हे एकदल वर्गीय तणांचं व्यवस्थापन करतं, याचं देखील प्रमाण 400 मिली प्रति एकर. तिसरं तणनाशक आहे प्रोपिक्युझालोफॉप आणि इमॅझेथापायर, ह्या दोन तणनाशकांचं मिश्रण आहे हे, याचं प्रमाण 800 मिली, यामध्ये दोन्ही प्रकारचे तणनाशक नियंत्रित केले जातात. याच्या पुढचं तणनाशक आहे इमॅझेथापायर आणि इमॅझिमॉक्स, हे दोन तणांचं मिश्रण आहे, याचं प्रमाण 40 ग्राम प्रति एकर, याच्यामध्ये दोन्ही प्रकारचे तण नियंत्रित केले जातात. आणि मागच्या 2-3 वर्षापासून अजून एक तणनाशक बाजारात आहे, फोमसेफान आणि फ्लुझिफॉप इथाईल, हे तणनाशक प्रति एकरी प्रमाण 400 मिली. यापैकी कुठल्याही एका तणनाशकाचा आपण वापर करावा आणि शक्यतोवर दरवर्षी एकाच तणनाशकाचा वापर करू नये, तणनाशकं बदलून वापरावीत. तणनाशक वापरल्यानंतर पुढील वर्षी सेंद्रिय खतांचा वापर आवर्जून करावा.